Maybach music.
Can anybody out there hear me? Hear me? 'Cause I just wanna say.
चला आपल्या इथून निघूया आता आपण, कारण की आपल्याला सेकंड लोक लोकेशनवर पण जायचं आहे. मित्रांनो इथे पण एक छोटासा Waterfall आहे. <laughs> म्हणजे निखिलच्या गावामध्ये वॉटरफॉलच Waterfall आहे. जिथे जाताल तिकडे तुम्हाला Waterfall मिळतील. हे बघा. आणि सगळ्यात मेन म्हणजे पाणी, पाणी किती शुद्ध आहे बघा, सगळं दिसतंय आतमधून. हे बघा पाणी एकदम शुद्ध आहे. हा इतकं पाणी शुद्ध आहे की माझे चप्पल सुद्धा एकदम क्लीन दिसतात. म्हणजे हे बघा ना मित्रांनो किती शुद्ध पाणी क्लीन आहे. यार इथं गाव इतकं छान आहे यार, खरंच Konkan खूप भारी आहे, बघण्यासारखं आहे. बघा ना हर ठिकाणी Waterfall आहेत पावसाळ्यामध्ये, तुम्ही कधी आला तरी तुम्हाला Waterfall Waterfall दिसतील. आणि इथून थोडंसं जपून जावं लागतं कारण की कधी पाय स्लिप होतो. सो चला, ह्याचं काय चाललंय काय माहिती, काय चाललंय रे तुझं? चल रे चल निघून जाऊया. बाईक स्लिप होतात खूप भीती वाटते यार, बाईक बहुत डर लगता है, डर लगता है. Waterfall देख लो तुम लोग. मित्रांनो सगळ्यात पहिलं लाईक फॉलो करा, कारण की तुम्हाला दाखवण्यासाठी मी खूप खूप ठिकाणी आतमध्ये जातोय, खास तुम्हाला चांगला व्ह्यू दाखवण्यासाठी. कारण की नेक्स्ट टाइम तुम्ही पण Konkan मध्ये आला तुम्हाला पण आवडणार असं हे ठिकाण तुम्हाला दाखवतोय मी. सो मला लाईक फॉलो करा प्लीज. आणि मित्रांनो एक मुद्द्याची गोष्ट अशी आहे की ह्या जंगलामध्ये वाघ सुद्धा आहेत. ह्या जंगलामध्ये लिटरली वाघ सुद्धा आहेत. तर पण इथे आहे, निखिलला माहिती आहे, हा निखिल गावात राहतो आणि सुद्धा बघितलेले.
पाच वर्ष
निखिल बोल.
माझे दोन कुत्रे घराच्या समोरून वाघ येऊन गेलाय. दोन.
<laughs> मित्रांनो डेंजर सुद्धा आहे. आणि आता रिसेंटली मी न्यूजमध्ये बघितलं होतं की राजापूरमध्ये ब्लॅक पॅन्थर मिळाला.
राजापूर पाचलमध्ये
ब्लॅक पॅन्थर,
पाचलमध्ये
ब्लॅक पॅन्थर म्हणजे तुला माहिती आहे ना, सगळ्यात डेंजर वाघ, तो सुद्धा इकडे आहे, विचार करा. आणि असं नाही ते आम्ही ऑटोमध्ये आले ते काका पण आम्हाला बोलले की रस्त्यावरून जाताना दिसतो, आहेत वाघ खूप आहेत, पण असं काय कधी करत नाही, पण काय सांगू शकत नाही, अटॅक सुद्धा करू शकतो. असं आज पण आपण फिरणार आहोत, दिसला तर दिसला आपल्याला. <laughs> चला. आणि निखिल दुसऱ्या प्लेसवर घेऊन आलेला आहे अशा प्रकारे. आणि निखिल ह्याला काय बोलतात रे?
ह्याला बोलतात वाळ.
काय वाय वाय
वाळ वाळ वाळ.
ए निखिल, अरे भीती वाटत रे. हे बघा मित्रांनो, वॉटरफॉलचा आनंद जो आहे तो मी एका दिवसामध्ये घेतलेला आहे, कारण की ह्या गावामध्ये इतके Waterfall आहेत की काय शब्दच नाही बोलण्यासाठी. नो, हे बघा, हे निखिलचं घर, इथून रस्ता इकडून दोन मिनिटाचं घर आहे. आणि आपण खालून आलो ना तो हाच आहे. इथून आपण तिथे होतो आता, तिथून आपण असं फिरून इथून आलो. आणि हे बघा हे रोड आहे, इथे पण समोर घर आहेत. आणि हे बघा, सो इथे आपण जाऊ आता एन्जॉय करूया, कारण की पाण्याचा फ्लो कमी आहे आणि खूप चांगला नेचर आहे. बघा पाणी कमी आहे आणि खूप छान आहे. इथे आपण आता आंघोळ करूया.
Uh-huh. Don't you think that I can see you anxiously? Try not to catch a glimpse of me. Don't you worry, it's okay to take a peek. See the magic words now, pretty please. Yeah, you try to hide it, and you've gotten curious. So let
Second location मित्रांनो आपला हा आहे. एवढा छान आहे, असं वाटतं की सिक्कीमला आलोय आपण, सिलिंगुडी वगैरे अशा ठिकाणी, दार्जिलिंग वगैरे असं लोकेशन वाटतंय. हे बघा, सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला दाखवायचं होतं ते बघा, हे बघा हा एक दुसरा Waterfall. म्हणजे असं मी बघतो जर का समज आपण मोजायला गेलो ना तर इतके Waterfall झाले की काही बोलूच शकत नाही, इतके Waterfall आहेत. म्हणजे हा गावच Waterfall मध्ये बनलेला असं वाटतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे मित्रांनो हे खूप छान वाटतं, हे जे बनवलं आहे लोकांनी खूप खूप छान वाटतं, खूप छान वाटतं. आणि हिरवळ पूर्ण असं एकदम. तर मित्रांनो आपण आज पूर्ण दिवस फक्त Waterfall आणि यांचा पूर्ण निखिलचा गावच बघितलेला आहे. तर आता आपण घरी जातोय आणि घरी जाऊन आपण थोड्या वेळाने ब्लॉग पण एंड करूया, कारण की आज खूप फिरलोय आणि खूप जास्त व्हिडिओ होईल नाही तर. सो आपण आता इथून निघूया. आता मी निघतो इथून, घरीच चाललोय. आता निखिलचं घर इथे दोन मिनिटावरती आहे, समोरच निखिलचं घर आहे. सो आता आपण घरी जाऊया. आणि आज काय कोण जाणे, पण आज पाऊस खूप छान आहे, म्हणजे असं काहीच हे नाही झालं, आम्हाला जे हवं होतं तेच मिळालं आहे. सो चला मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे, घरी जातोय. चला, थकलो हो. चला मित्रांनो, आपण आता घरी जाऊन मस्त फटाफट आंघोळ करूया, कारण की खूप भिजलेलो आहे. तर गरम पाण्याने आंघोळ करूया आणि ते पण निखिलच्या घरी चुलीवरच्या पाण्याने आंघोळ करूया. आणि आपण जेवण पण चुलीच्या चुलीवरच्याने जेवण केलेलं आहे. चला बाय, आता भेटूया घरीच डायरेक्ट. तर मित्रांनो हा असा एक क्षण म्हणजे चुलीवरचं जेवण. Konkan म्हटलं तर चुलीवरचं जेवण आलंच. तर आपली आई आपल्याला मस्त गरमागरम चुलीवरचं चमचमीत ग्रे चिकन ग्रेव्ही आणि ज्वारी बाजरीची भाकरी बनवून देत आहे.
सो आपण हा पण क्षणाचा आनंद घेतलेला आहे. आणि इथे आमच्यामध्ये तरी आम्ही चूळ म्हणतात, तुम्ही काय म्हणतात आम्हाला नक्की COMMENT करून सांगा. आणि हे बघा, हे तुम्ही बघू शकता अशी ग्रेव्ही बनलेली आहे आणि हे तर खरंच खूप अप्रतिम जेवण आहे आणि ह्याचं कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि आईच्या हाताला पण टेस्ट खूप छान आहे. आणि ह्याच्यानंतर आम्ही एक ठेचा पण बनवलेला आहे, म्हणजे आईने ठेचा आम्हाला बनवून दिलेला आहे. सो हे आमचं असं कॉम्बिनेशन आहे. सो let see, बघूया पुढे कसं होतं आहे आणि काय. आणि जर का तुम्ही पण Konkan आतले असतील तर नक्कीच आम्हाला COMMENT करून सांगा की ह्याला तुम्ही काय चूळ म्हणतात की काय म्हणतात, आणि तुमच्या पण गावाचं आम्हाला नाव COMMENT करून सांगा. सो let see, बघूया आपण पुढे कसं काय होतंय.
इकडे ऑइल केलं लवकर शिजते ते असं.
इतकं बस का? हां ठीक आहे, परफेक्ट आहे. ह्याच्यानंतर लगेच टोमॅटो घ्यायचं करायला.
ठीक आहे, म्हणजे डायरेक्ट
ही आपली मनी मॅव इथे बघ ग. आणि रोहित भाऊने असं कट केलेलं आहे आणि लाईट गेलेली अशा प्रकारे गावात आम्ही सगळेजण सोबत बसलेलो आहोत. आई वगैरे बसले आहेत. रोहित भाऊने सगळं हे कट केलेलं आहे. आपण याचा सलाद बनवणार आहे. आणि गावात मस्त लाईट गेलेली आहे, तर ती लाईट येईल कधी येईल नाही लाईट?
काय सांगता येत ना ना जेव्हा येईल तेव्हा त्याच्या मनावर लाईट येईल.
येऊ पण शकत नाही ना, तर
येऊ पण नाही शकत. चार दिवस, चार दिवस, पाच दिवस, सहा दिवस कधी येईल.
जर ती आली तर ठीक आहे, नाही आली तर नाही. आपला निखिल चिकन बनवतोय, ते पण चिकन फ्राय. हे इकडे दाखव रे,
चिकन तवा.
चिकन तवा, आकाशचा तवा आहे, तवा आहे का?
तवा नाही पण चिकन कढाई बनवणार आपण.
चिकन कढाई की chicken deep fry? Actually deep फ्रायचं planning होतं, पण जी डिश बनेल त्याला नाव निखिल देणार आहे, जी पण बनेल त्याला नाव निखिल देईल नंतर. अजून असं म्हणा जेवण झालेलं आहे, डीप फ्राय बाकी आहे, दाखवलोय.
चिकन दाखव.
लाईट पण गेलेली आहे, लाईट आता माहित नाही कधी येईल, जेव्हा येईल तेव्हा येईल. मित्रांनो आपलं आता जेवण बनवून झालेलं आहे, तर आपण जेवतोय थोड्या वेळाने आणि झोपतोय, कारण की खूप थकल्यामुळे आपल्याला झोप पण खूप येते. सो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, COMMENT, share, subscribe करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर हा पहिला Vlog आहे आणि सेकंड Vlog आपला लगेच येतो आहे, तीन दिवस आपण इथे राहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण झोपूया, जेवून झोपूया, कारण की खूप झोप आलेली आहे. So bye bye, good night. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज दुसरा दिवस आहे, म्हणजे Konkan आतला दुसरा दिवस आहे आज. तर आज निखिल म्हणजे तो आपला जो Konkan आतला मित्र आहे त्याच्या फार्म हाऊस आहे. सो आपण आज तिथे फार्म हाऊसला चाललो आहे, म्हणजे वर. आणि इथे वाडी म्हणतात, छोटी वाडी, सॉरी खालची वाडी, वरची वाडी. सो आपण वर चाललो आहे, वरच्या वाडीमध्ये तिथे फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसला आपण चाललेलो आहोत. सो आता आपण सकाळी नाश्ता केलेला आहे, नाश्ता करून निघालेलो आहोत. सो आता बघूया पुढे कसं काय ते. आणि ॲक्च्युली इथे आपली लालपरी, सगळ्यांची आवडती लालपरी जी आहे ती येते नऊ साडेनऊचा काहीतरी टाईम आहे. सो इथे जाण्यासाठी वाहन काहीच नाही, म्हणजे तुम्ही जर तुम्हाला कुठे जायचं असेल तर ऑटो तर बिलकुल मिळणार नाही.
सो आता एकच ऑप्शन आहे आपल्याकडे, लालपरी. लालपरीने आपण सकाळी निघालेलो आहोत. आता वेट करतो लालपरीचा, आली तर तिच्याने आपल्याला जावं लागेल, अदरवाईज आपल्याला तीन चार किलोमीटर चालत जावं लागणार आहे. सो बघूया आता कसं काय तिथे. चला तर आपण सकाळी सकाळी नाश्ता करून निघालोय. बघूया आपण दुपारचं जेवण तर तिथेच करणार आहोत, कारण की परत रिटर्न यावं जमत नाही, कारण की तीन चार किलोमीटर लांब असल्या कारणाने आपण जाऊन येऊ शकत नाही. सो तिथेच करणार आहोत. हा निखिल, अरे बैल आले.
बैल आले.
सो गाईज, आपल्याकडे निखिलचे भाऊ भाऊ आले.
निखिलचे भाऊ, निखिलचे भाऊ, दादा कुठे चालला?
निखिल हा मोठा भाऊ, हा छोटा भाऊ आणि निखिल
दादा दादा कुठे चालले? दादा कुठे चालले तुम्ही?
आणि हा निखिलचा मोठा भाऊ आणि छोटा भाऊ, हा निखिल हा तिसरा.
निखिल काय बोलतो गावाबद्दल?
गावाबद्दल काय बोलेन तेवढं कमीच आहे.
आपण कशासाठी थांबलो आता? बससाठी
हा, बससाठी थांबला तर खालती तारलेत गेली आहे गाडी. ते खालती गाव आहे एक तारा, तिथून गाडी आता परत रिटर्न येईल.
आली वाटतं.
येईल आता पाच दहा मिनिटामध्ये येऊन जाईल.
आणि ती पण येणारी कोणती आहे? लालपरी. आणि अशा प्रकारे आपली लालपरी आलेली आहे.
काय?
हो हो, किती फास्ट चालवतो यार. महांगडे राजकोट, चलो इसके अंदर चलेंगे. चल रे निखिल, लवकर निखिल. हा निखिल इथे बसलाय, रोहित इथे बसलेला आहे. आणि आपण लालपरीचा आनंद घेत चाललेलो आहोत हळूहळू तिच्यावर. आनंद घे. आणि हे आपली बस चालले निखिल.
हा, इकडे पुढे थांबव, पुढे गेट जवळ. गेट आहे ना पुढे.
आता आपण उतरतो.
हा, इकडे थांबव.
तू उतरतोय पहिला.
हा.
फायनली फायनली लालपरीचा प्रवास झालेला आहे आपला अशा प्रकारे. रोड बघा यार मित्रांनो. Bye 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 Lalpari, bye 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 bye. So guys finally आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आपली पहिली काय <laughs> विसरलो मी गाईज, विसरून गेलो, लक्षातच नाही राहिलं. चला हे बघा फायनली आपण इथे जाणार आहोत. निखिलची रात्र, निखिलने रात्री खूप एन्जॉय केला रात्री. निखिलला बोलतो थांब थांब, ऐकतच नाही.
नीट लावा माशा.
मला तर रात्रीचा सीन वाटवला. आई बघते माझ्या तोंडात वाफणीची बोललो बघ.
<laughs> वाव हे बघा ना काय हे आहे मस्त. झाडांमध्ये नंबर लिहिले ते निखिल का?
झाड नंबर आहेत. किती झाड आहेत?
अच्छा किती नंबर त्याचे?
सहाशे पंच पन्नास नंबर.
बापरे सहाशे पन्नास नंबर आहे याला. म्हणजे विचार करा मित्रांनो की किती अजून असतील का रे, म्हणजे सहाशे पर्यंत झाड इथे पोहोचली. बापरे बापरे बापरे.
हो ते बघ.
सीसीटीव्ही, अरे बापरे हे तर फुल हे आहे रे.
मग
ही निखिल व्हायची आपली गाडी आहे.
it's my my gang, all is gang.
हा हे निखिल अंगावर नाही येणार रे, हे पागल बाई, हे तिकडे बघूच नको हे निखिल. अरे तर आपण बघूया आतमध्ये अजून कसं काय काय. अं, तो बोलतो की झाडं वगैरे आहेत, खूप साऱ्या गोष्टी, फळं वगैरे पण आहेत आणि अं, ते स्विमिंग पूल वगैरे आहे आतमध्ये वर. आणि खूप मोठी वाडी आहे, म्हणजे ह्या एरियामध्येच ना यांचीच वाडी खूप मोठी आहे, खूप म्हणजे खूपच मोठी आहे. अं, तो बोलतो की लास्ट पूर्ण डोंगर आहे त्यांचं असं सांगितलं तरी चालेल, कारण की ह्या डोंगराच्या पलीकडे पण त्यांची खूप अं, झाडं वगैरे आहेत. सो म्हणून त्यांनी करंट लावलेलं असं करणार. आणि ते बघा लास्ट एंड तिथे आहे, ह्याचा लास्ट लास्ट एंड तिथे आहे, म्हणजे तिथपर्यंत भिंत दिसते इथून आणि तिथं त्याच्या बाहेर आहे. एवढी मोठी वाडी आहे म्हणून त्यांची इथे त्यांनी टॉवर पण टाकलं त्या वाडीमध्ये नेटवर्कसाठी, पण नेटवर्क मिळत नाही. नेटवर्क मित्रांनो अं, या गावामध्ये एक प्रॉब्लेम असा आहे की नेटवर्कचा खूप इश्यू आहे, म्हणजे बिलकुल नेटवर्क नाही. सो आता मी पण एक दोन दिवसानंतर आलो आहे. सो आज इथे बाहेर जेव्हा आलो ना वर, तेव्हा मला नेटवर्क मिळाला, तेव्हा मी फोन केला लिटरली, कारण की गावामध्ये राहून नेट नेटवर्क म्हणजे ह्या लोकांना तर यूट्यूब वगैरे तर काहीच माहीत नसेल, कारण की काहीच नाही, खूप सारे आहे. चला आता आपण पोहोचलेलो आहे, आता लगेच निघू आतमध्ये जाऊ, कसं काय बघूया. वर स्विमिंग पूल वगैरे पण आहे, ते पण बघूया. बागेत आलो, नारळाची झाडं, त्याच्यानंतर चिक्कूची झाडं, काजूची झाडं, इथे फार्म हाऊस मध्ये कोंबडी ठेवली आहे तिकडे.
खूप छान आहे. हे बघा, कुठे आहे ऊस? ऊस पण आहे, हाच आहे ऊस.
हे कोण आहे?
आणि अच्छा हा सॉरी हा हा ऊस आहे, नारळ पडले आहे.
हे ते नारळ पडले.
त्याच्यानंतर ही विहीर पण आहे इथे, विहिरीत पण जाऊ शकतो, जाऊया आपण. थांबा, चल रे. इथून इथून चिखल खूप आहे रे. एक हे पण आहे इथे, स्विमिंग पूल पण आहे छोटासा आंघोळ करण्यासाठी. हे बघा, इथून चिखल खूप आहे आणि जायला थोडा प्रॉब्लेम होतो. अदरवाईज तुम्हाला इथूनच दाखवतोय मी. हे बघा, चल निखिल. चिखलात थोडंसं ना पाय हे होतं ना रे, आतमध्ये दाबतोय पाय. आपण वर पोहोचलेलो आहोत. म्हणजे ते इथे स्विमिंग पूल आहे असं टेक हे सारखं. हे असं छोटंसं घर आहे, छोटं म्हणजे मोठं घर आहे खूप राहण्यासाठी. त्याच्यानंतर आपण जिथून आलो तो रस्ता म्हणजे हा म्हणजे तिथून तो तो समोर दिसतोय तो निखिलचं तिथे गाव आहे. आणि हे पण गावच आहे. हा रस्ता सपोज पूर्ण फिरून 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 जातोय. पण आता आपण पण स्विमिंग पूलमध्ये पोहणार आणि मग जाताना आपण चालत जाणार आहोत, कारण की अर्धा अर्धा तास लागेल, अर्धा तीस पस्तीस मिनिटं लागतील पोहोचण्यासाठी. पण चालत जाणार कारण की मस्त रस्ता आहे, एकदम प्लेन रस्ता आहे, पूर्ण घरं नाही काय नाही आणि एकदम शांत आणि पूर्ण ग्रीनरी, खूप छान रस्ता आहे. तर आता आपण इथून थोडं स्विमिंग पूलमध्ये पोहूया आणि तो लवकरच निघू, कारण की तू खूप थकलोय. सो त्याच्यामुळे
आपण नवीन पाणी बनवू ना.
यांनी ग्लास आणलेली. हे बघा,
हाय गाईज, हे बघा सरू आणि रोहित भाऊ आणि निखिल, आम्ही आलो आहोत स्विमिंग पूलमध्ये आणि मी दाखवते मागचा view. It's like a small pond, but yeah, we enjoyed a lot here. And तुम्ही मागे बघू शकता की किती सुंदर व्ह्यू आहे. ठीक आहे, let's see. हे बघा या.
चल ना, चल ना निखिल, चल रे.
आता मी पण चालली आहे स्विमिंग करायला, सो बघू समोर समोर काय आम्ही एन्जॉय करतो ते.
हे नको, थंडी लागते.
हे बघा, हे वेडे लोक कसे पाण्यामध्ये एन्जॉय करत आहे आणि मला चिडवत आहे. मी पण जाणार आहे. ह्या पॉन्ड मधून म्हणजे ह्या शेतामध्ये पूर्ण पाणी जातं, सप्लाय, पाण्याचा सप्लाय होतो.
ही मोठी आहे आणि टिक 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 दा
सो इथे तीन चार पॉन्ड आहे, पण हा मोठा आहे, आम्ही ते आले आहोत. आणि हा सहा फूट आहे, थिंक पाच फूट.
हे जास्त थंड आहे ऍक्च्युली, पाणी जास्त थंड आहे.
And see how they are smiling and enjoying the weather.
असं असतो ना आपण. La la ला ला, क्या है मौसम मस्ताना.
सर्वेश ऐक ना, माझा एक असा फोटो घे सर्वेश. अजून असं काजूची झाड दिसले पाहिजे बघ, अशी झाड दिसले पाहिजे.
ये देखो दोस्तों, अभी हम लोग आए हैं.
हम ना रहे हैं.
सर्वेश माझा एक फोटो काढ ना. सर्वेश माझा फोटो काढ.
आने वाले हैं, फिर आपको बाद में जाके वहां दिखाएंगे. चलो.